मी संभाजी खराबी, माजी उपसभापती, पंचायत समिती खेड. आता या ठिकाणी संदीप भाऊनी त्यांच्या भावना या ठिकाणी व्यक्त केलेल्या आहेत. आम्ही सगळे मंडळी, सगळे स्थानिक, सगळे गावातले मंडळी आहेत. आताचा जर विचार केला तर या इलेक्शनमध्ये आत्ताचा आमचे जे उमेदवार असतील ते उमेदवार काय म्हणतात गाव पातळीवरती की फक्त आपण सगळे खराबी आणि कड सगळे एकत्र झाले आहेत. त्याचं माझं असं म्हणणं आहे की गाव फक्त खराबी आणि कडांचं नाही, त्यामध्ये बरेचसे त्याच्यातले आमचे सगळे भाऊ आहेत. मग त्या ठिकाणी देवकर असतील, केसवळ असतील, सोमवंशी असतील, जम्बूकर असतील, बिरदवडे असतील, त्यांनी कार्यकर्त्यांना माझ्याकडे पाठवले होते की म्हणजे भाऊ तुम्ही सगळं गाव एक झालं असताना तुम्ही कशाला वेगवेगळी भूमिका घेता. मी म्हणलं गाव म्हणजे काय, मला गावाची व्याख्या मला सांगा. त्यांना मी सांगितलं कड आणि खराबी म्हणजे गाव होऊ शकत नाही. आज आपण खराबवाडीमध्ये फक्त आपण कड आणि खराबी म्हणलं तर दोन टक्क्यामध्ये फक्त आपण विभागले गेलेले आहेत. जवळजवळ पंच्याण्णव टक्के बाहेरचे रहिवासी या ठिकाणी आलेले आहेत. त्याच्यामुळे इथून पुढच्या भविष्य काळामध्ये चालायचं असेल तर त्यांना सुद्धा आपल्याला बरोबर घ्यावं लागेल. तर त्यांनी सांगितलं की माझ्यावरती त्यांचे त्यांचे नेते काही पाठवले मंडळी की भाऊ तुम्ही गावाच्या विरोधात जाऊ नका, गाव तुम्हाला मानते गाव, तर अरुणाताईला ते ते गाव पाठीमागं राहिलं. मी म्हणलं बरोबर आहे, म्हणलं मी एक तर राष्ट्रवादीचा म्हणलं कार्यकर्ता आहे, पहिल्यापासून दादाला मानणार आहे. मी आतापर्यंत काही पक्ष काही बदललेला नाही, मी त्या आहे त्या पक्षामध्ये मध्येच आहे. मग ज्यावेळेस माझ्या पाठीमागं गाव उभं होतं त्यावेळेस मला गावाने मला पंचायत समितीचं उपसभापतीपद केलं. त्यानंतर माझी मिसेस जिल्हा परिषद सदस्य झाली, पंचायत समिती सदस्य झाली. आणि इथून पा इथून पुढच्या काळामध्ये आम्ही म्हटलं की आपल्या आमच्या घराला भरपूर आम्हाला गावाने आम्हाला सहकार्य केले, म्हणून आम्ही थांबण्याचा निर्णय घेतला. आणि मी पाहिलं की ह्या भागामध्ये दिलीप अण्णा मोहिते पाटील काम करत असताना त्यांच्या तालमीमध्ये माननीय गणेश शेठ बोत्रे हे गेले सात आठ वर्ष कशाचाही त्यांनी स्वार्थ न ठेवता ह्या मतदारसंघामध्ये काम केले. मग त्या ठिकाणी मग राशी असेल, बेळंकरवाडी असेल किंवा आमच्या अकरा गावं असतील, त्या ठिकाणी त्यांनी पाहिलं नाही की बाबा ह्या ठिकाणी जागा कोणती निघती, आरक्षण कोणतं भेटतंय, तरी त्यांनी सातत्य कामाचं त्यांनी असंच पुढं नेण्याचं त्यांनी काम केले. मग महिला असतील, स्वतःच्या खर्चातून त्यांनी रस्ते करून दिलेत. गोर प्रत्येकाचा जर वाढदिवस असेल गावातील मतदारसंघातला कोणताही गोर गोरगरीब कार्यकर्ता असू दे, त्या ठिकाणी केक पाठवणार, त्याला एक काहीतरी वस्तू भेटवस्तू देणार. असं नाही गणेश शेटने असं नाही ठेवलं की बाबा मला पुढे इलेक्शनला उभं राहायचंय, इलेक्शन कधी लागणार आहे स्थानिक स्वराज्य संस्थांचं ते सुद्धा माहीत नव्हतं. म्हणून मी या ठिकाणी सांगतोय गावातली जरी त्याच्या पाठीमागं तरी हे म्हणत असेल की आम्ही कड खराबी आम्ही सगळे एकत्र आहेत, पण मी कड खराबी हे गाव मी मानत नाही. सगळे आमच्या बारा बलुते असतील, बाहेरगावचे लोक असतात, त्यांना जर बरोबर घेऊन जायचं असेल तर आपल्याला सर्वांना बरोबर घेऊन जावं लागेल. इथून पुढच्या काळामध्ये फक्त हे शेवटचंच इलेक्शन आहे जिल्हा परिषद पंचायत समितीचं. यानंतर आमच्याकडे महानगरपालिका होणार आहे. महानगरपालिका होणार आहेत, मग खराबवाडी फक्त आठशे साडेआठशे मतदानाचीच आपण गरज आहे का? त्या ठिकाणी आपण निवडून येणार आहे का? बाहेरच्या लोकांची आपल्याला गरज नाही का? हे मी कार्यकर्त्यांना समजून सांगितलं. म्हणलं तुम्ही फक्त याच्यावरती राजकारण फक्त आपल्या भावकीन गावकीवरती चालत नाही, आता प्रत्येकाला प्रत्येकाची गरज आहे. मग तो गरीब वर्गातला जरी असेल तर त्याला बरोबर घेऊन जायची आपली ताकद पाहिजे, क्षमता पाहिजे, तेव्हा असं काही चालणार नाही. म्हणून मी सांगितलं, ह्या आपण या ठिकाणी वास्तूमध्ये बसलाय, त्या ठिकाणी माझ्या हॉटेलचं उद्घाटन माननीय अजितदादा पवारनी केलेलं आहे. आतापर्यंत मला जे तिकीटं दिली ते सगळं दादांनी दिली. मला दम देऊन माझ्या बायकोला त्यांनी जिल्हा परिषदला उभं राहायला सांगितलं आणि निवडून पण आली. त्यामुळे दादाला मानणारा कार्यकर्ता आहेत. आज शेवटची दादाची इच्छा पूर्ण करायची की दादाच्या पाठीमागं जर आपण सर्व ज्यावेळेस जिवंत असतात किंवा त्या ज्या माणसाकडे सत्ता संपत्ती असतील त्याच्या पाठीमागं कुणी जातात, परंतु आता दादा हयात नाहीत, म्हणून एक पवित्र काम म्हणून मी गणेश शेठच्या माध्यमातून घड्याळाच्या चिन्हावरती काम करायचं असं मी स्वतः ठरवलेलं आहे. तेव्हा गणेश शेठ बोत्रेला इथून पुढच्या अकरा गावामध्ये जी पाहुणे मंडळी असतील आमची, जे मित्र परिवार असेल तर त्यांच्या पाठीमागे मी उभं राहण्याचं ठरवले. गाव पातळीवरचा विषय गाव पातळीवरती सोडलेला आहे. त्याच्यामुळे आम्ही संदीप शेट्टी सांगितल्याप्रमाणे सगळ्यांना बरोबर घेऊन काम करण्याचं आमची तयारी आहे.